सद्यस्थितीत शिक्षण क्षेत्रात सगळीकडे गैरप्रकारांची मालिका सुरू असून बोगस शिक्षण भरतीसह बोगस शिक्षण संस्थांचा भांडाफोड केला जात आहे. अशातच पाचोरा तालुक्यातील लोहारी येथील दत्त माध्यमिक विद्यालयाच्या विरोधात शिक्षण मंत्री व शिक्षण विभागाकडे विशाल नेवे यांनी पुराव्यानिशी वेगवेगळ्या विषयांवर तक्रारी केल्या आहेत. मात्र संबंधित विभागाचे जबाबदार अधिकारी व कर्मचारी योग्य रीतीने तपास करून कारवाई करत नसल्याची शंका उपस्थित केली जात असून या गैरप्रकारांची संबंधित अधिकारीच पाठराखण करत नाही ना, असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. कारण वेळोवेळी तक्रारी करून ठोस कारवाई केली जात नसल्याचे तक्रारदाराचे म्हणणे आहे.
दत्त माध्यमिक शाळेकरता आज उपसंचालक सॉरी उपशिक्षणाधिकारी मॅडम रागिनी चव्हाण ह्या आलेल्या होत्या आणि तक्रार अशा पद्धतीने होती की एका संस्थेत गावामध्ये दोन नावाच्या शाळा कशा ओपन झाल्या. तर हे मला जेव्हा अल माहिती अधिकारमध्ये अल्पसंख्याक विभागामध्ये जे अल्पसंख्याक प्रमाणपत्र घ्यायला परमिशन लागते तिथे अशा दो सत्तावीस पाच दोन हजार तेराच्या जी आरनुसार असं नमूद केलेलं होतं की ज्या शैक्षणिक संस्थांनी स्वतः शैक्षणिक संस्था स्थापन केल्या असतील त्यांनाच अल्पसंख्याक प्रमाणपत्र प्रदान प्रदान करण्यात येतं. त्याकरता ही नवीन स्वयं अर्थसहाय्याचा कागद तिच्यात जोडलेला दिसला, जो की ओपनिंग सत्राची आहे, नवीन दत्त माध्यमिक विद्यालय अशी म्हणून नवीन शाळेस मान्यता. आणि तो मॅडमांच्या मी निदर्शनास आणून दिला. मॅडमांचं म्हणणं होतं की आता ह्या गावामध्ये फक्त शंभर टक्क्याची एकच शाळा चालू आहे, फक्त हा सर्व जो उपयोग म्हणजे कागद फिरवला गेलेला आहे हा फक्त अल्पसंख्याक प्रमाणपत्र काढण्याकरता, आणि अल्पसंख्याक प्रमाणपत्र ज्या संस्थांना असतं त्यांना शासनाच्या पोर्टल थ्रूच भरती करावी लागते, डायरेक्ट कुठलेही निकष टाळून शासनाची भरती करता येत नाही. त्याकरताच त्यांनी हा पराक्रम केलेला असावा असं इथं निष्पन्न होतंय. आता
मग तशी काही भरती केली का बिना जाहिरातीची वगैरे?
बिना जाहिरात नाही, जाहिरात केलेली आहे, शंभर टक्के ग्रँटची जाहिरात केलेली आहे, पण जे अल्पसंख्याक प्रमाणपत्र आहे तिच्यावर जो युडायस वापरला आहे तो विजय नानांच्या संस्थेचा मग एकोणीसशे ब्याण्णवच्या ओपनिंगच्या संस्थेचा वापरला आहे आणि ती हस्तांतरित एकोणावीसला केलेली आहे. मग सतराची ओपनिंग कशी दिसते बुवा, म्हणून तिच्यात तो मुद्दा घेतलेला आहे.
म्हणजे जुनी ओपनिंग दिसते.
हा जुनी ओपनिंग म्हणजे ती ओपनिंग त्यांनी फक्त अल्पसंख्याक प्रमाणपत्र करता केलेली.
मग आता ही दत्त माध्यमिक विद्यालय ही कन्वर्ट केली का ही मागं दुसरी जी उघडली ती स्पेशल ओपनिंग केली?
तसं नाही आहे ते. दत्त माध्यमिक एकोणावीस दोन हजार एकोणावीसला जी घेतलेली आहे ती विजय नानांकडून हस्तांतरण केलेली आहे आणि जे अल्पसंख्याक प्रमाणपत्र काढण्याकरता जी दाखवलेलं का जे ओपनिंग आहे दोन हजार सतरामध्ये नवीन शाळेत स्वयंअर्थसहाय्य असं ते कागद जोडलेलं आहे तिच्यामध्ये नवीन दत्त माध्यमिकचा.
आणि अल्पसंख्याक प्रमाणपत्रावर जो युडायस वापरलाय तो विजय नानांच्या संस्थेचा वापरलेला आहे.
ते बोगस आहे कागद.
हो.
तुम्ही काय म्हणतात अधिकारी त्यांना?
आता त्यांचं म्हणणं आहे की दोन दिवसांनी चौकशी होईल, म्हणजे चौकशी आज झाली, अहवाल दोन दिवसांनी येईल. ते काय शंभर रुपयाच्या स्टॅम्पवर त्यांनी मागितलं, शेऱ्यामध्ये लिहून घेतलंय त्यांनी, दोन शाळा एका युडायसवर चालू असं काहीतरी.
त्यांनी मान्य केलंय का पण युडायसवर चालू आहे?
ते आता शेऱ्यात लिहिलंय, चौकशी निष्पन्न काय आहे ते समजेल.
त्यांचं असंही म्हणणं पडलं की असं होऊ शकतं, चालतं बुवा.
असं एकाच गावात दोन शाळा कसं काय चालता? एक मग ग्रामपंचायतचा ठराव आला कुठून, पंचायत समितीचा ठराव आला कुठून, ग्रामपंचायतचे सदस्य सोबत आहे.
दोघं शाळा वेगवेगळ्या आहेत, विद्यार्थी पटसंख्या वेगवेगळी आहे का?
ते आता मलाही नाही माहिती, तर त्यांचं म्हणणं तसं आहे. आता
पण त्यांनी आता जिल्हा परिषदचे वर्ग भाड्याखोली घेतले होते, त्याचं काही भाडं थकलंय?
ते तर थकलेलं आहे, ते तर चौकशी ती लावलेली आहे, त्याचं पण तारीख दिलेली होती काहीतरी, ती जवळजवळ साडेसात लाख रुपये असा अंदाज त्यांनी दोन हजार एकवीस पासून वर्तवलेला आहे.
किती भाडं आहे? देण्याचं टाळाटाळ करताय.
हा, हो.
त्यांचा आता संस्था चालकाशी काही तुमचं बोलणं झालं का? त्यांचं काय मत आहे?
नाही, संस्था चालकाशी आपला बोलण्याचा काही नाही, आपण फक्त हे ग्रामपंचायतचे मेंबर बोलतायत, त्यांचं त्यांचं बोलणं चाललंय.
तर आता एक चौकशीला आले या दिवशी ते मुद्दाम गैरहजर राहिले असंही ऐकायला मिळतं.
ते तर पाच हेरिंग झाल्या मंत्रालयात अल्पसंख्याकाच्या, की जे तुम्ही नवीन शाळा निष्पन्न तयार केली होती बुवा दोन हजार सतरामध्ये, तिची मूळ कागद त्यांना घेऊन बोलवले होते, ते तिथं आलेच नाही, त्यांच्याकडे कदाचित ते मूळ कागद नसतील म्हणून पाच हेरिंग झाल्या, पाचही हेरिंगला तोच प्रॉब्लेम झालेला आहे.
म्हणजे संस्था चालक खो खोचा खेळ किती वर्षापासून
जवळजवळ पाच वर्ष ते सहा वर्ष झाले जेव्हापासून भरती प्रक्रिया चालू झाली अल्पसंख्याकाच्या प्रमाणपत्राची.
याच्यावरून असं आढळून येते का की खोटे असावं यांच्याकडे म्हणून ते संबंधित
शंभर टक्के पाच हेरिंगला जर अल्पसंख्याक मंत्रालयामध्ये ते येत नाहीये आणि मग जर का
संबंधित विभागाने अनुपस्थित असल्यावर पुढील कारवाई का केली नाही?
नाही, ती एकतर्फी तीन नैसर्गिक तत्वाच्या सुनावण्या लावता आणि आता उद्याची त्यांनी आठ शेवटची सुनावणीचं पत्र दिलेलं आहे.
तुम्हाला अपेक्षित न्याय काय?
अपेक्षित काय आहे, असा जर राज्यामध्ये किती संस्थांचा फ्रॉड चालला आहे, हा जर असं दरवर्षी पाच पाच सहा सहा संस्था बंद पडताय आणि म्हणजे उघडकीस येतोय दोन हजार तेराच्या नियमानुसार, तेव्हा हा प्रॉब्लेम समोर येतोय.
याच्यातून शासनाचा खजिना लुटण्यासाठी का
खूप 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 हिच्यात प्यारे खान साहेब त्यांनी चांगला मुद्दा उपस्थित केला होता की असे काही जे मुद्दे असतील हे उघडकीस आणा बुवा आणि यांच्यावर कठोर कारवाई करा.
काही बोगस शिक्षक भरती झाल्या तर तुम्हाला काही संशय
शंभर टक्के होताच ना, मग तेच प्रमाणपत्र वापरण्याचं काम तेच
झालाय? समजा यांनी जर तुमच्याशी गुगली केली तर तुम्ही पुढे काय करणार?
गुगली करण्याचं. आता बघा, त्यांनी मला डायरेक्ट क्लिअर क्लिअर काही हिच्यामध्ये माझ्या गाडीचा आजही ब्रेक फेल दिसतोय, म्हणजे काही ना काही अडचणी येत आहेत मला, पण मी ते आता जोपर्यंत मी खेटतोय, उद्या कधी माझ्या जीवाचं बरं वाईट झाल्यास शेवटी संस्था चालकच जबाबदार राहणार आहे.
तुम्हाला त्यांच्यापासून भीती आहे?
शंभर टक्के भीती आहे मला, कारण एवढा जर मी त्यांचा फ्रॉड ओपन करतोय, कोणताही माणूस डायरेक्ट जीवे मारण्याशिवाय पर्याय ठेवत नाही.
तुम्हाला चौकशी अधिकाऱ्यांबद्दल तुमचं मत काय? आता त्या मॅडम बोलले की असं असू शकतं, चालतं.
त्यांचं हा नाही, जी आरचं त्यांना अवगत नॉलेज असणं गरजेचं आहे अधिकाऱ्यांना. जर त्यांना जी आर जी आर हा जी आर जर त्यांना माहिती नाही आहे आणि त्या वर्षात तो कागद निघतोय, मग त्या वर्षाचा जी आरच त्यांना माहिती नसेल तर ते कसं काय अधिकारी बनताय, मला तेही एक प्रश्नचिन्ह आहे.
म्हणजे तुमचं मत आहे की अधिकाऱ्यांना पूर्ण ज्ञान नाही आहे, संबंधित चौकशी अधिकारी अकार्यक्षम आहे.
हो, नाही, चौकशी अधिकाऱ्यांनी फक्त आता घेतलंय लिहून, पण ते चौकशी दोन दिवसांनी देणार आहे.
पुढे वरून चौक म्हणजे त्यांना पूर्ण ज्ञान नाही हे सिद्ध होतं. काय सिद्ध होतं?
हा, ते ते वरतून आता जिल्हा लेवलला काय त्यांच्या दाखवतील ते सर्व आणि त्या पद्धतीने सांगतील.
आता जर समजा इथे न्याय नाही मिळाला तर तुम्ही पुढे जाणार?
पुढे म्हणजे कोर्टात मी वकिलाची नोटीस पाठवली, संस्था चालकांनी वकिलाची नोटीस घेतलेली नाहीये. त्याच्या अगोदर इकडे दोन हजार चोवीस ऑक्टोबर महिन्यापासून ही अल्पसंख्याकाच्या हेरिंग चालू आहे. रीतसर त्यांना पत्र येत आहे, पत्र पण घेता येते, पण पुढे अशा अशा प्रॉब्लेम असल्यामुळे हेरिंग कधी कारण मेडिकल कारण असेच दाखवताय,
बरं, आज संस्था चालक उपस्थित नाही, याच्या मागचं काही तुम्हाला गुपित काही तुमचं मत मांडायचं आहे
काहीच सांगता येणार नाही. तो स्वतः तो एवढा जर तो माणूस करू शकतो, तो त्याच्या मनाचा राजा आहे असं दाखवण्याचा प्रयत्न केला गेलेला आहे.
काही तुम्हाला दबाव, धमकी वगैरे?
आता तिच्यामध्ये साहजिक आहे, जर काही झालं माझं पुढे साधा ब्रेक फेलचं कारणही माझ्या समोरच आहे, तुम्ही गाडीचं पाहू शकता.
तर तुमची गाडी काल क्लिअर होती,
म्हणजे मी चालू इथं येत होतो मॅडमांकडे, माझी गाडी होते एका ठिकाणी, तिथून येता येता अचानक ते ब्रेक लागत नाही, म्हणजे मी पण शॉक झालोय.
काल ब्रेक चांगले होते, मग तुमचा संशय की कोणीतरी गाडी केली असेल.
सकाळपर्यंत चांगले होते, असू शकतं. मी इथं आल्यावर मी लक्षात आणून दिलं उलट यांच्या.